श्री स्वामी समर्थ. तर YouTube चॅनल जेव्हा आपलं वॉच टाईम पूर्ण होतो चार हजार तास आणि आपले सबस्क्राईब पूर्ण होतात तेव्हा आपल्याला YouTube चॅनल हा Monetize करावा लागतो. तर हे यूट्यूब करत नाही, आपल्याला स्वतः करावा लागतं. तर ते कधी करायचं, काय करायचं, तर ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. खूप महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत आणि माझा पण थोडासा अनुभव मी थोडासा शेअर करते. तर सगळ्यात अगोदर आपल्या एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार वॉच टाईम जर पूर्ण झाला तर आपल्याला चॅनल आपला Monetize करायचा. तर सगळ्यात पहिली स्टेप काय आहे, तर YouTube चॅनल म्हटलं की सगळ्यांच्या मोबाईलमध्ये वाय टी स्टुडिओ ॲप हे डाउनलोड असायला पाहिजे आणि हे असतंच. तर कोणाचं असतं का नसतं हे मला माहिती नाही. जर नसेल तर लगेच डाउनलोड करा आणि जर असेल, कारण आपल्याला तिथे सगळ्या गोष्टी दिसत असतात आपल्या चॅनलचं, चॅनलच्या बाबतीत, म्हणजे किती आपला वॉच टाईम वाढलेला आहे, किती आपल्याला व्ह्यूज आलेले आहेत, सगळ्या गोष्टी आपल्याला वाय टी स्टुडिओमध्ये दिसत असतात. त्यामुळे वाय टी स्टुडिओ हे ॲप आपल्याला डाउनलोड करावं लागतं. तर ॲप आता मला ताईने एका कमेंट केलेली आहे, त्या ताईचा वॉच टाईम आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या कंप्लीट झालेल्या आहेत. तर त्या ताईला आपला चॅनल Monetize करायचा आहे. तर काय करायचे स्टेप, तर मी आत्ता सगळं सांगते. तर तुम्हाला वाय टी स्टुडिओमध्ये गेल्यावर तर तुम्हाला तिथे कोपऱ्यामध्ये अर्न बटन जी दिसेल, म्हणजे येसचा असा सिम्बॉल असतो, सिम्बॉलसारखं, तर तिथे आपल्याला क्लिक करायचे. तिथे क्लिक केल्यावर तिथे आपण रोज आपला वॉच टाईम किती वाढलेला आहे ह्या सगळ्या गोष्टी तिथे दिसतात. त्यानंतर वरती वरती करायचं आहे ते अर्न बटनमध्ये गेले तुम्ही की तुम्हाला थोडंसं वरती वरती घ्यायचं आहे, म्हणजे तिथे एक हजार सबस्क्राईब ते कंप्लीट झालेले दिसेल, त्यानंतर चार हजार वॉच टाईम झालेला दिसेल. तर हे झालं की त्याचे थोडं ते थोडंसं वरती घेतलं, असं स्कोर केलं की तिथे आपल्याला अप्लाय नावचं बटन दिसेल. तर ते अप्लाय नावचं बटन असं ब्लॅकमध्ये दिसतं, मोठ्या अक्षरात अप्लाय नावचं बटन दिसतं दिसलं की त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केलं की पुढे पुढे स्टेप येतात, म्हणजे तिथे असं थोडंसं फॉर्म टाईप असतं, तर ते तुम्हाला वाचायचं आहे. ते वाचून झालं की मग तिथे छोटासा खाली एवढा छोटासा बॉक्स असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केलं की परत नेक्स्ट म्हणेल, परत तो फॉर्मसारखं येतं, परत क्लिक करायचं आहे. असं दोन तीन वेळा येतं. ते क्लिक झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड मागेल. तर ते आधार कार्ड जेव्हा तुम्ही हे ही प्रक्रिया करणार आहात, म्हणजे तुम्हाला जेव्हा चॅनल Monetize करायचं आहे त्यावेळेस आधार कार्ड घेऊन बसा, टाईम जास्त लावू नका, कदाचित टायमर पण पडतो आणि एकदा टायमर पडला की आपल्याला काहीसुद्धा करता येत नाही. त्यामुळे पटपट पटपट सगळ्या क्रिया करत जा. त्यामुळे जेव्हा तुम्ही हे करायला बसणार आहात, हा हा फॉर्म टाईपच आहे, तेव्हा तुम्ही आधार कार्ड घेऊन बसा, पॅन कार्डसुद्धा घेऊन बसा. लागलं तर गरज लागते, शक्यतो पॅन कार्डची गरज नाही लागत, मला तर लागली नव्हती. आधार कार्डवरूनच माझ्या सगळ्या का गोष्टी कंप्लीट झाल्या. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तिथे तुम्हाला ॲड्रेस विचारणार आहे, आधार कार्डवरचा जो नंबर आहे तो विचारणार आहे, तो तुम्हाला तिथे फिल करायचा आहे. आणि आधार कार्डवर जो ॲड्रेस आहे प्रॉपर, तो पूर्ण जसा आहे तसा तिथे तुम्हाला तो सबमिट करायचा आहे. काहीसुद्धा चुकवायचं नाही. तुमचा एरिया, तुम्ही कोणत्या सिट सिटीमध्ये राहता, तुमचं संपूर्ण नाव सगळं तिथे त्या आधार कार्डवर तुम्ही चेक करा. कॅपिटल स्मॉल वर्ड्स कोणते आहेत तसंच टाकायचं आहे. जर तुमचं पहिलं अक्षर कॅपिटल असेल आणि तर तुम्ही स्मॉल केलं तर तरीसुद्धा चुकी होऊ शकते. त्यामुळे ही तुम्हाला चूक टाळायची आहे आणि ही गोष्ट लक्षात ठेवा. काहीसुद्धा चुकवायचं नाही. कुठे डॅश आहे का, कुठे कॉमा आहे का, कुठे डॉट डॉट आहे का, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित तुम्हाला तिथे सबमिट करायच्या आहेत, म्हणजे भरायच्या आहेत. त्या भरून झाल्या, फोन नंबर पण मागतं आणि कदाचित फोन नंबर नाही मागत, पण तुम्हाला एक सांगते, कारण जेव्हा फोन नंबर का द्यायचा आहे आपल्याला, कारण नंतर मग ते ॲडसिम पिन वगैरे त्यावेळेस तुम्हाला तो फोन नंबर तिथे तुम्ही जर भरला तर किंवा काही प्रॉब्लेम आला जर तर तुम्हाला तो मेल येऊ शकतो. त्यामुळे फोन नंबर नाही मागितला तरी त्या ॲड्रेसच्या तिथे तुम्ही तो फोन नंबर टाकून द्या. मी स्वतः टाकला होता, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि ते झालं की त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट म्हणायचं आहे. त्याच्या पुढे काय येते ते सगळं वाचायचं आहे आणि तसं ते नेक्स्ट करत जायचं आहे. आणि तिथे नंतर मग जाहिरातींचं ऑप्शन येतं. मग जाहिराती ॲटोमॅटिक लावायच्या पण असतात, टिक करावा लागतात आपल्याला ते. आणि नसेल तर ऑप्शन आलं तर मग तुम्हाला ते नंतर जेव्हा चॅनल Monetize होईल त्यानंतर मग तुम्हाला ते जाहिराती प्रत्येक व्हिडिओला तुम्हाला स्वतःला तुम्हाला लावाव्या लागतील. पण शक्यतो जेव्हा चॅनल Monetize करणार आहे तेव्हाच त्या गोष्टी तुम्ही करा जाहिरातीच्या. म्हणजे तुमचा Monetize चॅनल झाला की आपोआप ॲड्स लागतात आपल्या व्हिडिओंना, आपल्याला काहीसुद्धा करावं लागत नाही, ॲटोमॅटिक त्या व्हिडिओ व्हिडिओंना ॲड्स लागतात. म्हणजे हे YouTube लावतं, कारण इथेच त्या स्टेप असते ती आपल्याला पूर्ण करावी लागते. ती केली तर ॲटोमॅटिक YouTube ॲड लावतं, आपल्याला काहीसुद्धा करावं लागत नाही. त्यामुळे ती एक गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर काय करायचे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, काही अवघड नाही. आणि मेन सगळ्यात अगोदर टेन्शन अजिबात घेऊ नका, एकदम शांत करा, पण थोडी घाई ठेवा आणि सगळं व्यवस्थित स्पीड वगैरे व्यवस्थित ठेवा टायपिंगचं आणि प्रॉपर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करा. डॉट कॉमे वगैरे जे कॉमा वाचतो, परत म्हणजे कोणता वर्ड झाले की कॉमा आहे असं हे सगळं लक्षात ठेवा आणि ते सगळं व्यवस्थित भरा. त्यानंतर कॅपिटल स्मॉल हे जे वर्ड्स असतात किंवा हिंदी हिंदीत नाही मराठीत हे ॲड्रेस वगैरे असतात, ते मराठीत असेल तर मराठीत फिल करा किंवा इंग्लिशमध्ये असेल तर इंग्लिशमध्ये करा. हे सगळं झालं. त्यानंतर पुढे काय स्टेप येते ती बघा. आणि झालं एवढंच आहे, बाकी काही अवघड नाही. ते झालं की त्यानंतर तुम्हाला काही करायचं नाही.
त्यानंतर फक्त तुम्हाला तिथे तुम्हाला काय होईल, दोन स्टेप ज्या असतात त्या डन होऊन असं दिसेल. कुठे, वाय टी स्टुडिओमध्ये. हे जेव्हा तुम्ही हा फॉर्म भरणार आहे त्यानंतर वाय टी स्टुडिओमध्ये तुम्हाला अर्न बटन आहे, तिथे तुम्हाला ह्या दोन गोष्टी डन म्हणून असं दिसेल. असं चौकोनी बॉक्स येईल स्क्वेअरसारखा आणि त्याच्यामध्ये अशा टिक दिसेल आणि दोन स्टेप कंप्लीट झालेल्या दिसेल. त्यानंतर तिसरी स्टेप कधी पूर्ण होते, तर तिसरी स्टेप असते, म्हणजे ह्या तीन स्टेप असतात, तर ह्या दोन झाल्या की तिसरी स्टेप आपल्याला तीन किंवा चार तासाने डन होऊन येते. माझी मी दुपारी Monetize चॅनल केला, त्यानंतर मला वाटतं अडीच तीन वाजले असेल आणि संध्याकाळचे साडेसातला तिसरी पण स्टेप डन होऊन आली. ते फक्त लक्ष ठेवायचं आहे. जर तुम्ही आज हे करणार आहात तर तुम्हाला आज सारखं लक्ष द्यायचं आहे, दोन दोन तीन तीन तासाने. कधी कधी लवकर पण होतं, तर मला वेळ लागला होता, तीन तीन चार तास लागले असतील. तर कधी कधी तुम्हाला चार पाच ताससुद्धा लागू शकतात, पण तशी दोन तासातसुद्धा डन होऊन येईल ती प्रोसेस. इन प्रोसेसमध्ये तेव्हा ते दाखवतं, त्यानंतर तिसरी स्टेप ही डन होते. बास, ह्याच्यानंतर तुम्हाला काहीसुद्धा करायचं नाही, फक्त वाट पाहायची आहे आपल्याला मेल येण्याची. आणि मेल कधी येतो, तर मेल मला नऊ तासात आला होता. तुम्हाला कधी येते येतोय माहीत नाही. आता तुमच्या चॅनल मी चेक केलेला आहे, तुमच्या चॅनलवरती हजार अकराशेच्या वरती व्हिडिओ आहेत, खूप जास्त व्हिडिओ आहेत, त्यामुळे कदाचित चेक करायला थोडा वेळ जास्त लागेल. त्यामुळे मेल कदाचित बारा तासाने येऊ शकतो. आणि आता कसं झालं आहे, ए आय आलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक ही सगळी गोष्ट पारदर्शक आहे, त्यामुळे सगळे व्यवस्थित, म्हणजे पहिलं कसं एम्प्लॉई होते त्यामुळे जास्त दिवस जास्त दिवस लागायचे चॅनल चेक करायला, आपला प्रत्येक व्हिडिओ त्यांना चेक करावा लागतो. आणि आता कसं ए आयमुळे चॅनल पटकन चेक केला जातो, एक मशीन सारखंच असतं, मशीन टाईपच असतं. आपला चॅनल पूर्ण चेक होऊन येतो आणि नंतर मग आपल्याला मेल येतो. आता तुम्हाला कधी येतोय माहीत नाही, पण घाबरून जायचं नाही. आपला जर चॅनल व्यवस्थित असेल, तुमचं स्वतःचं त्याच्यामध्ये कंटेंट असेल, तुमचे स्वतःचे व्हिडिओ <clears throat> तुम्ही बनवलेले असेल, कुठले कॉपी केलेले नसतील, तर घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. मग हंड्रेड पर्सेंट म्हणजे यश हे मिळेल आपल्याला. आणि आशा ठेवायची आहे, म्हणजे लक्ष ठेवायचं आहे आणि एक पॉझिटिव्ह राहायचं आहे की नक्कीच चांगला मेल येईल म्हणून. आणि मेल बॉक्स असतो आपला, म्हणजे जीमेलमध्ये जायचं आणि तिथे आपल्याला मेल येतो. तर ते मेल अकाउंट असेलच तुमचं, तिथे तुम्हाला तो मेल चेक करायचा आहे. जर आज ही प्रक्रिया केली तर उद्या येऊ शकतो किंवा सकाळी कधी पण येऊ शकतो, तर लक्ष ठेवा. आणि त्यानंतर जेव्हा तिथे तुम्हाला मेल येईल चॅनल Monetize झाला आहे की त्यानंतर व्हिडिओ फक्त अपलोड करत राहायचं आहे, बाकी काहीसुद्धा करायचं नाही, फक्त व्हिडिओ अपलोड करत राहायचं, एवढंच काम करायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला डॉलर तयार होतात, जसे जसे आपण व्हिडिओ टाकणार तसे ते डॉलर तयार होतात. पण काळजी हीच घ्यायची आहे की मेल कधी येतो ही वाट बघायची आहे, बास, बाकी काही नाही आणि काही अवघड नाही. आणि काही वाटलं तर ताई मला नक्कीच कमेंट करा, मी अजून हेल्प करेल. तर ह्याच्या व्यतिरिक्त काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि आत्तापर्यंत जे जी काही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा नवीन असाल तर. धन्यवाद.